नमस्कार मित्रांनो, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2024, पोलीस भरती जी काय निघली आहे त्याबद्दलची यामध्ये माहिती सांगितली आहे. कुठे किती जागा आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी परीक्षा शुल्क काय असेल, याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र पोलीस भरती 2024. महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाने महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती 2024 अधिसूचना जाहीर केली आहे. अधिसूचनेनुसार 17,471 रिक्त जागांसाठी भरती केली जाणार आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2024साठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी 31 मार्चपर्यंत mahapolice.gov.in आणि Police recruitment 2024 mahait.org.in त्यांची यावर जाऊन अर्ज करू शकता. Police constable, police constable driver, jail constable, सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन यासह विविध पदासाठी 17,471 रिक्त जागा भरण्याचे या भरती मोहिमेचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 अधिसूचना जाहीर. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 नोटिफिकेशन आउट. महाराष्ट्र पोलिसांनी एकूण 17,471 रिक्त पदांसाठी कॉन्स्टेबल भरतीसाठी अर्ज मागवले आहेत. इच्छुक उमेदवार अधिकृत वेबसाईटवरून किंवा खाली दिलेल्या थेट लिंकवर क्लिक करून अधिकृत सूचना डाउनलोड करू शकता. इच्छुकांनी महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती 2024साठी अर्ज करण्यापूर्वी संपूर्ण अधिसूचनाचे काळजीपूर्वक वाचावी. निवड प्रक्रियेच्या तीन टप्प्यातून महाराष्ट्र पोलीसमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी उमेदवार निवडले जातील. शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा आणि कौशल्य चाचणी. खालील तक्त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरतीच्या प्रमुख ठळक गोष्टीवर एक नजर टाका. पोलीस कॉन्स्टेबल भरती 2024 ठळक मुद्दे. संघटना: महाराष्ट्र राज्य पोलीस विभाग. पदाचे नाव: Police constable, police constable driver, jail constable, सशस्त्र police constable, police constable bandsman. रिक्त पदे 17,471. श्रेणी: सरकारी नोकरी. नोंदणी तारीख 5 मार्च ते 31 मार्च. निवड प्रक्रिया: शारीरिक मानक चाचणी आणि शारीरिक कार्यक्षमता चाचणी, लेखी परीक्षा, कौशल्य चाचणी. नोकरीचे स्थान: महाराष्ट्र. अधिकृत संकेतस्थळ: mahapolice.gov.in. Maharashtra police रिक्त जागा 2024 या भरती मोहिमेअंतर्गत विविध पदासाठी 17,471 रिक्त जागा जाहीर केल्या आहेत. एकूण रिक्त पदापैकी पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी 9595, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी 1686, जेल कॉन्स्टेबलसाठी 1800, सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबलसाठी 4349 आणि पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन पदासाठी 41 जागा राखीव आहेत. खालील तक्त्यामधील सर्व विभागांसाठी महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबलच्या रिक्त जागा पहा.
विभाग पद पोलीस हवालदार छत्रपती संभाजीनगर लोहमार्गसाठी 80 पद. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर रायगड अलिबागसाठी 31 जागा. पोलीस हवालदार पुणे ग्रामीण 448 जागा. पोलीस ड्रायव्हर कॉन्स्टेबल पुणे ग्रामीण 48 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर सिंधुदुर्ग 24 जागा. पोलीस कॉन्स्टेबल सिंधुदुर्ग 118 जागा. लोहमार्ग पोलीस कॉन्स्टेबल मुंबई 51 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक पुणे लोहमार्ग 18 जागा. पोलीस कॉन्स्टेबल पुणे लोहमार्ग 50 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर ठाणे शहर 20 जागा. पोलीस कॉन्स्टेबल पालघर 59 जागा. पोलीस कॉन्स्टेबल रत्नागिरी 139 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर रत्नागिरी 21 जागा. लोहमार्ग पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर मुंबई 4 जागा. पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबई 185 जागा. पोलीस हवालदार ठाणे शहर 666 जागा. पोलीस हवालदार छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 126 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 21 जागा. पोलीस हवालदार जालना 102 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक जालना 23 जागा. पोलीस कॉन्स्टेबल छत्रपती संभाजीनगर 212 जागा. जेल कॉन्स्टेबल छत्रपती संभाजीनगर 315 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक बीड 5 जागा. पोलीस हवालदार लातूर 44 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक लातूर 20 जागा. पोलीस हवालदार परभणी 111 जागा. पोलीस हवालदार नांदेड 134 जागा. पोलीस कॉन्स्टेबल काटोल SRPF 86 जागा. पोलीस हवालदार अमरावती शहर 74 जागा. पोलीस कॉन्स्टेबल वर्धा 20 जागा. पोलीस हवालदार भंडारा 7 जागा. पोलीस हवालदार चंद्रपूर 146 जागा. पोलीस कॉन्स्टेबल गोंदिया 110 जागा. पोलीस कॉन्स्टेबल गडचिरोली 742 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक गडचिरोली 10 जागा. पोलीस कॉन्स्टेबल नाशिक शहर 118 जागा. पोलीस हवालदार नागपूर ग्रामीण 124 जागा. पोलीस कॉन्स्टेबल अहमदनगर 25 जागा. पोलीस कॉन्स्टेबल दौंड SRPF 224 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर अहमदनगर 39 जागा. पोलीस हवालदार जळगाव 134 जागा. पोलीस हवालदार सोलापूर ग्रामीण 85 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक सोलापूर ग्रामीण 9 जागा. पोलीस कॉन्स्टेबल मुंबई 2572 जागा. जेल कॉन्स्टेबल दक्षिण विभाग मुंबई 717 जागा. पोलीस हवालदार हिंगोली 222 जागा. पोलीस कॉन्स्टेबल SRPF Kusadgaon 83 जागा. पोलीस हवालदार धुळे 57 जागा. पोलीस हवालदार नंदुरबार 151 जागा. पोलीस हवालदार सातारा 196 जागा. पोलीस हवालदार अकोला 115 जागा. पोलीस हवालदार धाराशिव 99 जागा. पोलीस कॉन्स्टेबल अमरावती 198 जागा. पोलीस हवालदार ठाणे ग्रामीण 81 जागा. पोलीस कॉन्स्टेबल पिंपरी चिंचवड 263 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक सोलापूर 13 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर ठाणे ग्रामीण 38 जागा. पोलीस कॉन्स्टेबल चालक सातारा 39 जागा. पोलीस कॉन्स्टेबल SRPF Dhule 173 जागा. पोलीस कॉन्स्टेबल SRPF Pune गट 1 315 जागा. पोलीस कॉन्स्टेबल SRPF Pune गट 1 362 जागा. पोलीस कॉन्स्टेबल SRPF Mumbai 446 जागा. पोलीस कॉन्स्टेबल SRPF Navi Mumbai 344 जागा. SRPF Amravati 218 जागा. SRPF Chhatrapati Sambhajinagar 173 जागा. SRPF Nagpur 242 जागा. SRPF Jalna 248 जागा.
SRPF Kolhapur 182 जागा. SRPF Daund गट 7 230 जागा. SRPF Solapur 240 जागा. SRPF Desaiganj 189 जागा. SRPF Gondia 133 जागा. नागपूर लोहमार्ग पोलीस हवालदार 4 जागा. जेल कॉन्स्टेबल पुणे 513 जागा. पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन छत्रपती संभाजीनगर 8 जागा. पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन चंद्रपूर 8 जागा. पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन बुलढाणा 9 जागा. पोलीस कॉन्स्टेबल मुंबई 24 जागा. जेल कॉन्स्टेबल नागपूर 255 जागा. सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल SRPF Udegaon Akola. सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल SRPF Hatnur Jalgaon 83 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर बृहन्मुंबई 917 जागा. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर पुणे शहर 202 जागा. असे एकूण 17,471 जागा आहेत. Maharashtra police constable application fee 2024. अर्ज यशस्वीरित्या जमा करण्यासाठी उमेदवारांनी अर्ज फी ऑनलाईन भरणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गातील व्यक्तींना 450 तर मागासवर्गीय उमेदवारांना रुपये 350 अर्ज शुल्क भरावं लागेल. तर मित्रांनो, ही होती पोलीस भरती संबंधित जाहिरात. यामध्ये कुठे किती जागा आहेत, कशासाठी किती जागा आहेत, याबद्दल सगळी माहिती दिली आहे, ती आपण बघितलीच असेल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.